नुकताच एक मनाला चटका लावून जाणारी बातमी पुढे आली आहे. एका 10 वर्षाच्या मुलाचा खेळता खेळता जीव गेला. खेळून थकल्यानंतर हा मुलगा आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवत होता आणि त्यावेळी नियतीने मोठा खेळ केला. गणेशोत्सवाच्या काळात एक धक्कादायक घटना कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोडोली येथे घडलीय. गणेशोत्सवाची धावपळ सुरू होती. संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण होते. मात्र एका आईचा आक्रोश ऐकून संपूर्ण गाव हादरले. हृदयविकाराच्या धक्क्याने 10 वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत झाला. आपल्या मित्रांसोबत गणेश मंडळाच्या मंडपात श्रावण खेळत होता. मस्त धमाल मस्ती करत होता. खेळून खेळून दमल्यानंतर तो आपल्या आईकडे गेला आणि चक्क आईच्याच मांडीवर त्याने जीव सोडला. खेळता खेळता आईच्या मांडीवरच श्रावण गावडे याने प्राण सोडले. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोडोली येथील या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की मित्रांसोबत गणेश मंडळाच्या मंडपात श्रावण गावडे हा खेळत होता. अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने तो मध्येच खेळ सोडून आपल्या आईच्या कुशीत जाऊन झोपला. मात्र आईच्या मांडीवर डोके टेकवले आणि श्रावणला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. आईला काही कळण्याच्या आतच श्रावण याने जीव सोडला. खेळता खेळता दमला आणि मुलगा काहीच हालचाल करत नसल्याचे आईच्या लक्षात आले आणि तिने एकच हंबरडा फोडला. श्रावणच्या आईचा आवाज ऐकून लोकांनी लगेचच तिकडे धाव घेतली. वेळ अजिबात न घालता श्रावण याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून श्रावणचे निधन झाल्याचे स्पष्ट केले आणि संपूर्ण गावात शोककळा पसरली. कोणालाच विश्वास बसत नव्हता की आत्ताच गणपतीच्या मंडपात खेळत मजा मस्ती करणारा श्रावण हा आपल्यात राहिला नाही. श्रावणच्या निधनानंतर गावडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. हेच नाही तर 4 वर्षांपूर्वीच श्रावणच्या बहिणीचे देखील निधन झाले होते. आता त्या गोष्टीला 4 वर्ष पूर्ण होत नाहीत तोवरच गावडे श्रावण अटॅकने गेला. कुटुंबियांना श्रावणच्या निधनाने मोठा धक्का बसला आहे.